नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या आज मी आली आहे सायन्स कॉलेज येथे. सायन्स कॉलेज येथील झूलॉजी डिपार्टमेंटचे असिस्टंट प्रोफेसर सुनील कदम सर आपल्यासोबत आहे. नमस्कार सर, तुमचा इंट्रो थोडक्यात.
नमस्कार मॅडम, मी सुनील मोहनराव कदम, सहाय्यक प्राध्यापक पदावर सायन्स कॉलेज Nanded येथे मी रुजू आहे.
सध्या पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि अनेक लोकांना मलेरिया हा रोग होत असतो हे आपण ऐकण्यात आलेलं आहे. तर डासांमुळे हा रोग होत असतो, तर सरांना आपण याबद्दल माहिती विचारूया की सर हे कशामुळे होते मलेरिया?
अगदी योग्य प्रश्न आहे मॅडम की आपल्याला जो मलेरिया हा रोग होतो तो मच्छरांमुळे होतो. तर मच्छरांमध्ये नेमका कोणता मच्छर हे जर म्हटलं तर आपल्याला ॲनाफिलस मॉस्किटोमुळे होतो. तर ॲनाफिलसच्या पण फिमेलमुळं जो होतो तो आपल्याला हा रोग होतो. पण ह्याचं खरं जर सूत्रधार मग आपण कोणाला ॲनाफिलस मॉस्किटोला म्हणायचं का? नाही. तर हा रोग जो होतो तर प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हे जे जीव आहे ह्याच्यामुळं आपल्याला हा रोग होत असतो. आणि हा जो रोग आहे याला आपण काय म्हणतो, प्लाझ्मोडियम जो व्हायवॅक्स आहे तो पॅन्डॅमिक आहे. पॅन्डॅमिक म्हणजे काय, पूर्ण तो वर्ल्ड वाईड सापडतो. पण त्याच्यातल्या त्याच्यामध्ये तो सापडतो कुठं, तर हा ट्रॉपिकल रिजनमध्ये सापडतो. ट्रॉपिकल रिजनमध्ये कोणते देश येतात, तर ट्रॉपिकल ह्याच्यामध्ये आपल्याला काही आफ्रिकेचा पार्ट येतो, लॅटिन अमेरिकेचा पार्ट येतो, इंडियन सबकॉन्टिनेंट येतो आणि ह्या रिजनमध्ये आपल्याला जास्त मलेरियाचे पेशंट जनरली सापडतात. मग ह्या मलेरियाचे जे पेशंट आहेत ह्याच्यामुळं हा फेटल आहे का, हा आपल्याला दुसरा प्रश्न येतो. तर फेटल आहेच, मुळातच तो फेटल आहे. खूप इन्फेक्शन खूप लोकांना होतं, पण डेथ जी आहे ती 2022च्या गणनेनुसार ही 6 लाखाच्या घरात होती. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डेथ होते. ह्याच्या मागचे कारण वेगवेगळे असू शकतात, की जी ट्रीटमेंट आहे ती पूर्ण भेटली नसेल किंवा जे पुअर कंट्रीज आहेत तिथे मेडिसिन अवेलेबल नसतील, what ever reason, पण ह्याच्यामध्ये डेथचं रिजन म्हणजे जे अमाऊंट आहे ते खूप ट्रिमेंडस आहे. त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्याकडे लक्ष देणं हे काळाचीच गरज आहे. त्याच्यामुळं आपण ह्याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे.
त्याच्या लाईफ सायकलबद्दल काय सांगाल सर?
अगदी बरोबर मॅडम. जो ह्याची लाईफ सायकल आहे तर लाईफ सायकलबद्दल आपण थोडक्यात थोडं जाणून घेऊया. तर ह्यांची जी लाईफ सायकल म्हणजे हा जो पॅरासाईट आहे, हा पॅरासाईट जो आहे ऑब्लिगेट पॅरासाईट. ऑब्लिगेट पॅरासाईट म्हणजे काय, तर हा होस्टशिवाय जगूच शकत नाही. तर याचे जे होस्ट आहेत, होस्ट दोन आहेत, कोणकोणते, तर मॉस्किटो, तो पण कोणता आपण आताच पाहिलेला आहे, फिमेल ॲनाफिलस मॉस्किटो, आणि दुसरा होस्ट जो आहे तो आहे मॅन. तर ह्या दोघांमध्ये त्यांची लाईफ सायकल चालते. तर ह्याची जी सेक्शुअल लाईफ सायकलचा जो पार्ट आहे तो चालणार कुठं आहे, तर तो चालणार आहे फिमेल ॲनाफिलस मॉस्किटोमध्ये, आणि जो असेक्शुअल लाईफ सायकलचा जो पार्ट आहे तो चालतो मॅनमध्ये. ठीक आहे. तर ह्या दोघांमध्ये ह्याची लाईफ सायकल चालते. तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला काय होतं, तर तुम्हाला येऊन मॉस्किटो चावला, ॲनाफिलस मॉस्किटोनं चावलं, जर तो त्याच्यापूर्वी जर कोणत्या इन्फेक्टेड पर्सनला चावून आला असेल तर तो त्याच्यासोबत हा प्लाझ्मोडियम व्हायवॅक्ससुद्धा सोबत घेऊन आलेला असतो आणि तो तुमच्या रक्तामध्ये त्याला सोडून देतो. रक्तामध्ये आल्यानंतर प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स सगळ्यात सुरुवातीला जातो आणि लिव्हरमध्ये जाऊन हिपॅटोसाईट म्हणजे लिव्हरच्या जे सेल आहेत त्याला आपण हिपॅटोसाईट म्हणतो, त्याच्यामध्ये जाऊन तो रिसाईड करतो आणि तिथे जाऊन तो त्यांची संख्या वाढवतो. संख्या वाढवल्यानंतर परत त्याच्यातून ती लिव्हर सेल बस्ट करून ते दुसऱ्या लिव्हर सेल असं त्यांचं चक्र चालू होतं. मग ते लिव्हरला डॅमेज करून झाल्यावर त्याच्यामध्ये त्यांची संख्या वाढल्यावर ते त्याच्यानंतर येतात 10 ते 15 दिवसानंतर कुठे येतात तर RBCमध्ये येतात. RBC म्हणजे आपला रक्त, लाल रक्तपेशी ज्याला आपण म्हणतो तिथं येतात ते आणि RBCमध्ये येऊन त्यांचं इन्फेक्शन फर्दर चालू होतं. तिथं येऊन ती RBCमधला जो हिमोग्लोबिन आहे जो ऑक्सिजन कॅरी करण्याचं काम करतो त्याच्यावर येऊन इन्फेक्ट करतात किंवा त्याला येऊन खातात. हिमोग्लोबिनमधला हिम आणि ग्लोबिन असं सेपरेट करून जो ग्लोबिन हा प्रोटीन पार्ट आहे तो ते खाल्ला जातो आणि हिम हे जे सेपरेट झाल्यानंतर एक टॉक्झिन बनतात आणि हेच जेव्हा RBC bast करून बाहेर येतात त्याच्यासोबत हा टॉक्झिन बाहेर येतो, ज्याच्यामुळं जे आपल्याला सिम्पटम्स येतात जसे थंडी वाजते, चिल्स येतात, हे त्या टॉक्झिनमुळं होतं. तर जेव्हा ते RBCमधून बस्ट करून बाहेर निघाले तेव्हा दोन गॅमेटसुद्धा निघतात त्याच्यामधून, म्हणजे त्याचंच एक फॉर्म आहे, त्याला एक मायक्रो गॅमेट, मेगा गॅमेट, एक फिमेल गॅमेट असतो, एक मेल गॅमेट असतो. आणि इथं इथपर्यंतच जी होती ती असेक्शुअल लाईफ सायकल होती मॅनमध्ये. ह्याच्यानंतर जेव्हा परत फिमेल ॲनाफिलस मॉस्किटो येणार, तुमच्याकडून ब्लड टेक करणार, तेव्हा त्याच्यासोबत ते गॅमेट्स फिमेल मॉस्किटोमध्ये जाणार आणि तिथं त्याच्या गटमध्ये फर्दर काय होणार, त्याची लाईफ सायकल कंप्लीट होणार आणि मॅच्युअर त्याचा एक पॅरासाईटचा फॉर्म आहे स्पोरोझोइट, तो त्यांच्या सलायवामध्ये येणार आणि फर्दर ही लाईफ सायकल कंटिन्युअस होत असते.
तर सर, याची लक्षणे काय काय आहेत?
ह्याची लक्षणे म्हटलं तर मॅडम लक्षणामध्ये पाहू शकतो, जसं आपण आताच बोललोय की जी चिल आहेच म्हणजे थांबून थांबून तुम्हाला थंडी वाजणे, रात्रीच्या वेळेस तुम्हाला घाम वगैरे येणे, आणि जे कॉमन लक्षणे बाकी ह्याच्यामध्ये सापडतात तसेच डायरिया, वोमिटिंग, तुमचं जे मसल्स आहेत त्यांच्यामध्ये पेन होणे, असे हेडॅक, असे भरपूर सिम्पटम्स त्याच्यामध्ये दिसले जातात.
आणि याच्यावर घरगुती उपाय काय करायला पाहिजे?
घरगुती उपाय मॅडम, एक म्हण आहे आपल्याकडे की prevention is better than cure. तर प्रिव्हेन्शन करणं हा एकच मोठा उपाय मला तर सध्या दिसतो, तो म्हणजे की तुम्ही सगळ्यात मोठं म्हणजे मॉस्किटो रिपेलंट ऑइंटमेंट वगैरे तुम्ही वापरणं, मॉस्किटो नेट घरामध्ये वापरणं, जेवढा तुमचा त्या मॉस्किटोसोबत कॉन्टॅक्ट अवॉइड करता येईल ते आपण करणं योग्य. पण झालाच तर त्याच्यावर काही मेडिसिन्स वगैरे अवेलेबल आहेत, ते डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शननं आपण घेऊ शकतो.
सर, या रोगावर प्रतिबंधक उपाय काय आहेत?
प्रतिबंधक उपाय म्हणजे काय मॅडम, तर आपल्या ज्या अवतीभोवती आपण कुठं राहतो ह्याच्यावर सगळे प्रतिबंधक उपाय आहेत. जर तुम्ही शहरी भागात असाल तर जर समजा तिथं नाले वगैरे जे आहेत किंवा छोटे खड्डे आहेत आणि त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी असेल आणि ते तिथंच राहिलं तर त्याच्यामध्ये ह्या डासांची पैदास होऊ शकते. तुमच्या जर गच्चीवर किंवा सराउंडिंगला जर टायर्स असेच उघडे असतील तर त्याच्यामध्ये पाणी साचून तिथंसुद्धा डासांची पैदास होऊ शकते. ड्रेनेजचे झाकण असतील वगैरे ते झाकून नसतील तर तिथंसुद्धा त्यांची पैदास होऊ शकते. तर जेही जिथं वॉटर स्टॅग्नंट रूपामध्ये आहे तिथं राहिलं पाहिजे. समजा आता गावाकडे असतील, गावामध्ये असतील, समजा भाताची शेती आहे त्याच्यामध्ये पाणी साचून असतं तर तिथंसुद्धा काय असतं ह्यांची ग्रोथ होऊ शकते. सोबत सोबत तळे जे किंवा नद्या जिथं अडवल्या जातात तिथंसुद्धा ह्यांची पैदास जास्त होऊ शकते. तर जास्तीत जास्त आपण ह्यांच्यापासून काय कशी झाली नाही पाहिजे हे पाहिलं पाहिजे.
सर, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आलात आणि ही माहिती जाणून घेतलात. मला माहिती देण्यासाठी खूप आनंद झालेला आहे. तर अपेक्षा करतो की सगळ्यांना माहिती आवडली असेल आणि त्यांनी त्या ज्या प्रिकॉशन्स आहेत ते घेतले पाहिजे. धन्यवाद.
खूप छान सर, तुम्ही माहिती दिली आणि ती लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि लोक नक्की पाहतील. आणि तुम्ही व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.